नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भारतीय खान ब्युरो नागपूर येथे निघालेल्या चाळीस विविध रिक्त पदांबद्दलची संपूर्ण माहिती. तर भारतीय खान ब्युरो नागपूर अंतर्गत वरिष्ठ सहाय्यक खान नियंत्रक पदाच्या एकूण एकोणचाळीस रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज ह्या आपल्याला ऑफलाईन पद्धतीनेच करायचे आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. तर पदाचे नाव आपण बघितलेच आहे, वरिष्ठ सहाय्यक खान नियंत्रक, एकूण एकोणचाळीस पदे यासाठी असणार आहे. तर वरिष्ठ सहाय्यक खान नियंत्रक या पदासाठी वयोमर्यादा असणार आहे छप्पन्न वर्ष. नोकरी ठिकाण आपलं असणार आहे नागपूर. अर्ज पद्धती आपण बघितलेलं आहे, ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचे, त्यामुळे आपल्याला अर्ज पाठवण्याचा पत्ता सुद्धा दिलेला आहे. तर कार्यालय प्रमुख, चौथा मजला, Indian Bureau of Mines, Indira Bhavan, Civil Lines, Nagpur येथे आपल्याला ऑफलाईन पद्धतीने हा अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे एकोणतीस ऑगस्ट. त्यासाठी अधिकृत वेबसाईट सुद्धा दिलेली आहे S T T P I B M government dot in. तर तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल याबद्दल तर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन बघू शकता. एज्युकेशन क्वालिफिकेशन यासाठी काय लागणार आहे बघू, तर Bachelor of Engineering or Technology in Mining Engineering from a recognized university or institute. Salary असणार आहे आपली सदुसष्ट हजार सातशे ते दोन लाख आठ हजार सातशे रुपये एवढे आपल्याला यासाठी सॅलरी पर मंथ असणार आहे. त्यानंतर बघणार आहोत यासाठी अप्लाय कसं करायचं. तर वरील पदाकरता अर्ज हे आपल्याला ऑफलाईन पद्धतीनेच करायचे आहेत. अर्ज सादर करण्याच्या सविस्तर सूचना संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. आपण वेबसाईट दिलेली आहे, तुम्हाला ती माहिती तिथं अवेलेबल होईल. अर्ज दिलेल्या संबंधित पत्त्यावरच सादर करायचा आहे. अर्जामध्ये सर्व आवश्यक पात्रता अटींबाबत संपूर्ण माहिती द्या. अपूर्ण अर्ज नाकारले जातील. जे काय आपले एज्युकेशन क्वालिफिकेशन डिटेल्स असतील, एक्सपिरियन्स असेल, ते सगळं आपल्याला पात्रता असणार, जे काही सर्टिफिकेट असतील ते आपल्याला ते व्यवस्थित द्यायचे आहेत. अपूर्ण काही माहिती असेल तर आपले अर्ज हे रिजेक्ट केले जातील. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर यासाठी ऑफलाईन पद्धतीनेच आपल्याला अर्ज करायचा आहे. याची जी ऑफिशियल जी काही पी डी एफ आहे ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.